होय, क्या है ये?
गिफ्ट भाभी का।
किसका बर्थडे गिफ्ट आज आलाय का? <laughs> बर्थडे व्हायचा किती? 20 डेज.
28 सितंबर, एक महीना लग गया गिफ्ट आने।
जल्दी जल्दी खोल. डॉलीचं गिफ्ट राहिलं होतं अजून एक ना. किती बॅग देणार? एक दिली, दोन दिली,
ये रेगुलर यूज करने के लिए है ना,
मतलब भारी जो अच्छी थी वो रेगुलर नहीं यूज करने की ना.
वो कभी कभी, नहीं तो वो खराब कर देंगे। <laughs> और एक है मतलब पैकेजिंग।
एक और है? हाँ,
ही पण मला एक गिफ्ट आलेली आहे बॅग.
कोणी दिली?
ही नेहाने गिफ्ट केली आहे.
वा वा वा, चांगले.
डॉलने मला दोन दोन बॅग गिफ्ट केल्या आहेत. एक ही आहे आणि एक ती आहे.
क्यों मेरे को कभी ऐसे गिफ्ट दिया है क्या? कधीच नाही दिले.
नहीं,
क्यों आपको क्यों देना चाहिए आपको?
आपसे लेना चाहिए, देना नहीं चाहिए।
हाँ वही.
अभी लेके जाओ।
हा, आता घेऊन जाते मी.
ठीक आहे गाईज, डॉलीने हा बॅग दिला आणि आम्हाला आता आवरायचं, आम्हाला जायचं बाहेर. कुठं चाललोय, काय चाललोय, त्यासाठी ब्लॉग लवकर बघ, लवकर नाही म्हणजे बघत राहा पुढं पुढं. आता आलोय मी दुकानावर आणि ॲज युजल मॅडमला आमची थार आवडती, तर आपण थार घेऊन निघालोय. कुठे चाललोय ते तिला घेऊन तुम्हाला सांगतो. गाईज, का असं की कुठं वेळेवर पोचायचं असेल, लांब जायचं असेल तर ह्या मुली हमेशा प्रत्येक वेळेस लेट करतात. मी दुकानावर गेलो आणि आलो आणि अजून 15-20 मिनिटं झाले, म्हणजे तिथं जाऊन अर्धा तास आणि घरी येऊन 15 मिनिटं, अजून मॅडम आल्या नाहीये. 4 वाजता निघायचं होतं तर 5:17 झालेत. खूप अवघड आहे. मॅडम तर नाही आली, पण मॅडमची ननद आली आहे. अरे एवढा वेळ लागतो का कुठं?
हाँ
एक का है करे तुम लेडीज लोगों का प्रॉब्लम है क्या कुछ?
हाँ,
इतना लेट बार बार हर जगह जाना है.
रेडी होने टाइम लगता है।
तू ब्लॉग कधी करते अजून?
सुन।
गाईज, आली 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 आमची माझी सुंदर बायको.
हलका हलके फुलके जरा. कशी दिसते मी?
वाईट वाईट लेट केले तू, एवढा वेळ नसतो, चल लवकर.
काही नाही जरा, काही नाही, मी नाही लेट केलंय.
अडीच तास लांब जायचे अजून.
जाऊ तुम्ही असं 100च्या स्पीडने न्याल मला पटकन.
बेवकूफ. बरोबर रे, तुला कस काय माहिती तू आहे?
हा, विसरले.
हा, तुला कस काय माहिती त्या पिशवीवर नाव लिहिलं ते तू आहे?
काय? ए कुछ भी हट.
काय लिहिलंय
बघा काय लिहिलंय.
वाच की.
ऑल आईज
इथं इथं माझ्या साईडने बघ, तुला बरोबर,
बेवकूफ. हा, मग हे वाचा.
तू बरोबर बेवकूफ आहे.
बिलकुल नाहीये मी बेवकूफ.
लेट लेट.
हट, अजिबात नाही.
चलो
तुम्ही लेट केलं.
आता मस्त मी गॉगल घालतो. हे बघा.
<laughs>
<laughs> उतर.
जर पडली असती ना मग मी तुम्हाला सांगितलं असतं.
आता मी गॉगल घातला आणि झालो हिरो आणि आता आपण निघू. Let's go.
चलो, नाही घालायचं.
वॉच घालले. Bye mummy,
Bye bye.
bye bye.
सो हॅलो गाईज, स्वागत आहे परत एकदा तुमचं आमच्या या नवीन ब्लॉग मध्ये. आता ही मुलगी एवढा असं असं करते, तिने काय कांड केला ना काल तुम्हाला मी सांगतो. माझं जे मागच्या ब्लॉग मध्ये चक्कर येऊन पडलो ना, त्याच्यापेक्षा वाईट अवस्था होती काल रात्री. रात्री स्टार्ट झाला आणि सकाळी 6 वाजेपर्यंत. ते मी थोडं तुम्हाला पुढं जाऊन सांगतो. आणि आता आम्ही कुठं चाललोय? आम्ही चाललोय प्रशांत दादाच्या घरी. प्रशांत दादाच्या घरी बेबी शॉवर आहे.
म्हणजे प्रशांत दादाचे वाईफ प्रिया वहिनी, त्यांचं डोहाळे जेवण आहे, तर आम्ही तिकडे चाललोय. आणि हालत खराब होती, मी आधी बोललेले की नाही, नंतर मग
आधी तर आता सांगतो तुम्हाला, घरून निघायच्या आधी सकाळपर्यंत 20 वेळा म्हणलं जायचंय का जायचंय का, म्हणते हा जाऊ. आणि रस्त्यात आली म्हणते माझं परत असं व्हायला लागलंय. मी तुम्हाला सांगतो काही, आधी म्हणली नाही आणि आधी मध्ये आलो म्हणते माझे पाय जाम झाले, माझं खूप जास्त दुखायला लागलं. म्हणलं एक काम कर, डॉक्टरांचा नंबर आहे, त्यांना फोन लाव, ते सांगतील. मॅडमनी काल काय केलं सांगू का मी? थांबा गाईस, सांगतो, थांबतो, मी तुम्हाला सांगतो.
मलाच लाज वाटते यार.
लाज नाही वाटत आहे, खूप मूर्खपणा केलाय तिने.
ते म्हणतील काय मुलगी आहे ही, काय मुलगी आहे.
मूर्ख नाही, येडी ती येडी, काय करावं काय नाही तिला कळत नाही. बापरे. सो गाईज, अशा प्रकारे गेले अर्धा तास आम्ही नाही तिथं जिथं कधी ट्रॅफिक लागत नाही ना तिकडं अडकलोय.
तिथे आज ट्रॅफिक लागली आहे,
फक्त आणि फक्त हार्डली 3 मिनिटं लागतात ना तिथं आम्हाला आता पाऊण तास किंवा 1 तास लागणार आहे. अवघड झालंय. ब्लॉगची सुरुवातच अशी झाली आमची. सो गाईज, जेव्हा आम्ही घरातून निघालो होतो त्यावेळेस उजेड होता आणि हार्डली 15 किलोमीटर यायला आम्हाला लागला 2 तास. काय बोलू, खरंच काय शब्द नाहीये. खूप वाट लागली माझी, माझा पाय ना अक्षरशः थरकाप होतोय.
खूप वेळ झाला ट्रॅफिक.
खूप वेळ, खूप वेळ झाला आणि घाण अडकलो आम्ही.
आणि आता फायनली मोकळा रस्ता बघितला, बरं वाटलं. चाललोय पटपट धावून आता.
आणि हा गाईज, आता मी तुम्हाला सांगतो की प्रतिभाने काल काय कांड केलं.
नाही यार, मला वाटलं विसरले तुम्ही.
मला जेव्हा खोकला झालता ना, मी एक औषध आणलं होतं ॲस्कोरिल एलएसचं सिरप होता, ठीक आहे. तर ह्या मॅडमनी न काय कोणाला विचारता हिला खोकला झाला म्हणून पिली, ठीक आहे. पिली तर पिली, तिने काय केलं, तिने Overdose केला. 5 ml घ्यायचा समजा, 1 चमचा घ्यायचा, तर तिने 3 चमचे घेतले. म्हणजे असं डायरेक्ट बॉटल लावली प्रोफेशनल बेवड्यासारखी तिने. मग ते झालं, ठीक आहे. एक मिनिट मला टर्न घ्यायचा. मग ठीक आहे, तिने ते पिलं, रात्रभर काय नाही. मग रात्री 3 वाजता उठली एकदम आणि म्हणते माझं काही सुचत नाही, मला थरकाप होतोय, माझं हे होतंय ते होतंय. मी म्हणतो नॉर्मल असेल, काय आलं. मग जेव्हा तिचा असा हात उचलला आणि सोडला का, जीव सोडल्यासारखं असं हात तिने असं डायरेक्ट हात पाय सोडून दिलते. मला 3 वाजता जी माझी फाटली एकदम, मी जे घाबरलो. मग मी मम्मीकडं, मम्मीला मला मम्मीकडं पण जावं वाटलं नाही, कारण असं वाटत होतं की मम्मी टेन्शन घेईन, पण मम्मी स्ट्रॉंग होती.
मम्मी मला असं,
मम्मी नंतर आली, ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला सांगतो, हा मी विचारलं हिला, बोलतो ही झोप आहे. थांबा, मी तुम्हाला एक दोन व्हिडिओ आहे माझ्याकडे असे काढले होते, मी लावतो ते, मला बरोबर नाही वाटत पण तुम्हाला दाखवते त्यांनी काय अवस्था केली. 3 वाजता जे चालू झालं 6 वाजेपर्यंत हिला म्हणतो हॉस्पिटलला जायचंय का, नाही मला बरं वाटतं. आणि माझ्याशी बोलताना डोळे बंदच ठेवती फक्त, एवढा डेंजर. मग मी रात्रीला विचारलं तू काय केलंय का बाबा, काही म्हणजे जास्त हे खायला. मग म्हणते की 2 वाजता मी औषध घेतलं होतं. आणि तुम्हाला पण माहिती ते जे कप सिरप असतं त्याच्यात झोप वगैरे असतं, त्याच्यात काय असेल त्याचे कंपोनंट वगैरे, त्यांनी झोप वगैरे जास्त येते. तर हिची झोप नाही, दिवसभर धावपळ केली, दमली स्टुडिओवर, तर ते झालं Overdose. आणि मी मला पण तिने Overdose करून टाकला रात्री. असला घाबरलो होतो का
अरे मला एवढा त्रास झाला ना, मला कधीच नाही झाला असं एकदम. अजून पण मला थोडस गळून गेल्यागत झालेलं, मला ताकदच नव्हती.
गाईज, लिटरली असं सांगतो, असं हात धरला ना सोडलं ना डायरेक्ट असा हात सोडून होते, काहीच करत नव्हती. मी तिला म्हणलं उठ चल बाहेर जाऊ, हॉस्पिटलला जाऊ, नाही ऐकलं. मग 1 तास तिने नाही ऐकलं, 1 तास मी बघितलं ना इफेक्ट. मग चॅट जीपीटी करतोय, गुगल करतोय, ORS आणलं, ORS दिलं, सगळं केलं. मग मी फायनली म्हणलं आता संपलं, मम्मीला उठवतो मी.
आणि मलाच कळेना पण मी दिवसभर एवढी नीट, एवढी चांगली, असं कसं काय झालं मला?
नाही ते व्हिडिओ लावतो मी, तुम्हाला कळेल, तो व्हिडिओ बघा तुम्ही. ती डोळे उघड ना, हा डोळे उघड.
अचानक डोकं, अचानक पाय दुखतं.
कोण डोक्यातून जातं माहिती आहे का? ते डोक्यावर चढती औषध आहे. पाय लांब कर साडू पॅन्ट
मग मम्मीला उठवलं. मम्मी कसं, मम्मी लोकांना सगळ्यांना एक्सपिरियन्स असतं. मम्मी म्हणली काहीच घाबरू नको, नॉर्मल आहे सगळं. मी मम्मीला विचारलं मम्मी काय झालं नाही ना, म्हणते ग बस तू, काहीच झालेलं नाहीये, ठीक आहे. मग मम्मी
एवढी सकाळी झालं ना, इतके घाबरतात ना, लय घाबरतात.
ती चक्कर आली ते त्याच्यापेक्षा बेकार होतं ते. मग मम्मी आली, मग मम्मी आणि मी 4 वाजता याच्यापाशी बसलो. मग आम्हाला 6 वाजले. मग मॅडमला थोडं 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 हळू झालं, कमी झालं.
थोडं कमी झालं.
मग ती झोपली. मग मम्मी म्हणली आता तू पण झोप. तर आम्ही तसं सकाळी 6 वाजता तिने माझ्या डोकं बंद केलं होतं, डायरेक्ट गार पाडून टाकलं होतं. मी रात्री मग हिचे पाय दाबतोय, हात दाबतोय, तो असा कांड केला होता मॅडमनी काल.
मी स्वतः गार पडलेली होती काय.
मागाशी सांगणार होतो पण मी थोडं कन्फ्युज झालो, मी म्हणून तुला आता सांगतो.
खाली बघा काय.
खूप सुंदर दिसते तू. ज्या ज्यावेळेस तुला साडीत बघतो ना, आणि तू काल पण साडी 2-3 चेंजेस केले, मला एवढा आनंद झाला ना. मग असं फिलिंग येते की बाबा माझी बायको, नाहीतर तिला टी शर्ट मध्ये बघून मी वैतागले. जेव्हा ती ड्रेस घालती आणि जेव्हा तू साडी घालती तर बापरे, मग वाटते ना तू मेरे खयालो की Malika.
Thank you, thank you, thank you. नाही
आम्ही आता मॅगडीला चाललोय.
चलो, मला खोकला येतोय.
खोकला येतो तर खोक ना, खोक खोक खोक.
जा.
हट.
गाईज, प्रतिभाने काल लिटरली माझी ना वाट लावली, नाही सांगू शकत तुम्हाला मी कसला घाबरलो होतो. नशीब ती मम्मी होती, जर एकटा कुठं राहायचं म्हणलं ना मी तर हॉस्पिटललाच गेलो असतो. सो आता आपण जाऊ आणि गाडीत मस्त मजा मस्ती करू गाईज. आणि एक अजून गोष्ट, फक्त आमचं एक वेळा रूम उद्या, बरोबर आहे का नाही बतू?
हा, मग तुम्हाला खूप काय काय बघायला
रूम होऊ द्या, मग तुम्ही बघा फुल एंटरटेनमेंट.
मजा येईल. बोला ना, बोला, का शांत बसलेत, बोला.
कधी कधी ना मला असं वाटतं की आपण आपला लव्ह स्टोरीचा ब्लॉग परत करावं, कारण मागचा एक वेळा जो स्टार्टिंगला त्यावेळेस ब्लॉगिंगचा आयडिया नव्हती आपल्याला, ठीक आहे.
हा हा,
आणि आता असं आहे की जर लव्ह स्टोरीचे ब्लॉग केले तर आपल्याला कमीत कमी 5 पार्ट करायला लागतील. तुला आता बरं वाटतंय का थोडं तरी?
चांगली आहे. हा, बरं वाटतंय आता.
म्हणजे काहीच काल नुसतं बोलत होती, एकतर मला कळत नव्हतं की काय विचारू हिला.
हा.
मी काय म्हणतो तुला किती टक्के बरं वाटतंय तसं सांग. मग आधी 100% म्हणत होती, नव्हतं वाटत, मग म्हणली आता 80% बरं वाटतंय, मग 50% आली, मग 40, मग 30 म्हणली का तेव्हा मी झोपलो. मी तिला असं विचारत होतो किती टक्के सांग बरं.
आणि मला सारखे विचारतात किती टक्के, किती टक्के बरं वाटतंय. अरे कसं सांगू मी 5-5 मिनिटाला कसं सांगू मला किती बरं वाटतंय. आणि मी झोपलीये तरी पण थोडीशी जरी इकडे तिकडे हल्ले तरी पण असे उठून बघतात हे, काय झालं काय झालं, असे इतके घाबरतात नाही आहे मी.
मला असं वाटतंय थोडा एंटरटेनिंग बनवायला असे मी ना 5 मिनिटं दे मला, मी तुला जवळजवळ असे 3-4 प्रश्न करतो, त्याचे मला उत्तर दे, मग चालतंय का?
चालतंय, चालेल
काय पण प्रश्न करेन गाईज, असं नाही की हे काय पण प्रश्न असणार आहे.
चालेल.
बघू चला.
चांगले विचार हा, फक्त काही पण म्हणजे काही पण नका विचार.
तो पहला सवाल आपके लिए आपके कंप्यूटर स्क्रीन पे 1 करोड़ के लिए.
जे
चलो आता मला जास्त सुचत नाही, पण मला आता सांग, मी पहिला प्रश्न केला होता तुला, तू साडी घातली ते तुला आवडली का?
हा,
तू म्हणली हा. तर आउट ऑफ 100 तू स्वतःला आज काय रेट करशील की ह्या आउटफिटला तुला कसा वाटतंय?
100 पैकी 100.
गाईज हे खरं आहे का तुम्ही सांगा.
मला वाटते बास, विषय संपला.
मग आमच्या गाईजला पण वाटलं पाहिजे ना, माझ्या युट्यूब फॅमिलीला पण वाटलं पाहिजे ना.
वाटलं. मला माहितीये, मला माहितीये मी साडीमध्ये छानच दिसते.
100 आउट ऑफ 100.
मग मी ती कशी कोणतीही साडी घालू, मी 100 रुपयाची साडी जरी घातली ना तरी मला माहिती मी छानच दिसणार.
की मला माझ्या प्रश्नाचं उत्तर भेटलं. आता दुसरा विचार करतोय.
कॉन्फिडन्स.
आता दुसरा फालतू प्रश्न असा, फालतू म्हणजे कसं काय पण विचारतोय ना मी. जर मला या ब्लॉगचं नाव असं टाकायला लागलं की प्रतिभाने कांड केला, मग तुला चालेल का?
नाही चालणार, नाही चालणार.
<laughs>
मला अजिबात व्लॉगला आहे ना काही टाकलेलं मला अजिबात नाही आवडत.
रियालिटी आहे ना ती, रियालिटी आहे ना. तू तर काल कांडच केलाय ना, Overdose केलाय तू औषधांचा काल.
केलंय पण तरी पण नाही आवडत. तुम्ही फक्त टाकाच, मग सांगते.
बरं, हा तिसरा प्रश्न खरं खरं उत्तर द्यायचा, आणि हा माझा फक्त प्रतिभासाठी नाही तर सगळ्या लेडीज लोकांसाठी आहे. आज आवरायला तुला खरं खरं सांगायचं की किती वेळ लागला?
काहीच तुम्ही बघताय मी काही मेकअप केलाय एकदम नॅचरल. माझा मेकअप म्हणजे काय तुम्हाला सांगते, सनस्क्रीन.
ऐक ना, मी तुला वेळ विचारलंय तुझं.
ऐका ना, पण सांगतीये मुलींना, तुम्हाला पण कळेल.
हा,
सनस्क्रीन आणि लिप बाम,
सनस्क्रीन नाही असतं ते, सनस्क्रीन.
सॉरी सनस्क्रीन, हा sunscreen, sorry sorry sorry, my fault. तर तेवढं जास्त काहीच नाहीये. हा पण लिप बाम, लिपस्टिक पण नाहीये.
अरे मी प्रश्न काय केलाय की
हा मला तुम्ही मला सांगा, मला कसा वेळ लागेल आवरायला?
बरं आता गाईज मी हा प्रश्न का केला कारण सांगतो, ठीक आहे. मला काल म्हणले की आपल्याला उद्या जायचंय, तर मी गाडी आज सर्व्हिसिंगचं थोडं काम होतं, शेड्युल्ड होती, तर मी अपॉइंटमेंट कॅन्सल केली. 11ला उठलो तर मॅडम म्हणते 2ला निघायचं, 2ला मी जेवून आलो तर म्हणते 3ला निघायचं, 3ला झालं तर म्हणते 4ला निघायचं, डॉट फायनल. 4 वाजता मी दुकानावर गेलो गाडी घ्यायला, मी घराबाहेर आलो 4:30 परत, आणि मग मॅडम आले 5:30ला.
तेवढंच काय आवरायला, काय 5 मिनिटाचं काम आहे दीपू.
अरे सरळ सरळ उत्तर दे ना, तुम्हाला 100 वर्ष लागतात आवरायला.
मान्यच नाही करणार, मान्यच नाही करणार, कोणतीच मुलगी मान्य नाही करणार.
हा, कुठेही कुठेही कोणत्या इव्हेंटला जर एखाद्या नवऱ्याला असं, नवऱ्याचं जरी काय काम असेल की बाबा वेळेवर पोहोचायचं, हा हा बायको लावणारच वेळ.
अरे
तुमचं कसं झालंय माहिती का, जिथं 7 वाजता जायचं ना आम्हाला, तिथं तुला मला सांगायला लागेल की आपल्याला 5 वाजता पोहोचायचंय, म्हणजे जेणेकरता तू 3 वाजता रेडी होईल. आणि तुला ना एक वेळ ती फिलिंग दाखवणार आहे मी करून, की तुला सांगणार की 5 वाजता निघायचं आणि मी 6:30.
अरे बाबा, केले केले तुम्ही असं केलेलं एकदा,
असं नाही केलं एकदा. आणि तू प्रत्येक वेळेस गावली ना, गावली ना हजार वेळा.
एकदा हजार वेळा. नाही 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 नाही. नाही
ते आत्ताचा प्रश्न खूप भारी प्रश्न विचारतोय मी तुला. आपला फोन फुट गया,
नाही नाही.
दिसतोय ना क्लिअर? आम्ही मला थोडं, तू ठीक आहे, मी प्रश्न विचारतो आणि उत्तरला तुला देतो.
हा
तुला खूप आवडेल हा प्रश्न.
हा
तू कधी पण साडी घालती, ड्रेस घालती, जे मला तर आवडतच, पण असं खूप कमी होतं की मी तुझी तारीफ करतो.
हम्म, हम्म, हा.
तुझी लोक खूप जास्त तारीफ करतात वगैरे वगैरे, पण ज्या ज्यावेळेस मी तुझी तारीफ करतो तुला एवढं भारी का वाटतं ते?
अरे देखो, हे ना मुली रिलेट करतील.
तर
म्हणजे प्रत्येक मुलीला असं वाटतं जेव्हा आपण तयार होतो तेव्हा आपल्या नवऱ्याने किंवा कोणी असेल त्याने आपलं कौतुक करावं भरभरून. हे तोंड करणं माझ्या मागून बंद करा.
अरे नाही, कानात हवा भरली माझ्या.
प्रत्येकाला वाटतं की नाही की साडी घातल्यावर प्रत्येक मुलीला वाटतं. सो मलाही तसंच वाटतं की ह्यांनी माझं कौतुक करावं. आणि बऱ्याचदा असं झालेलं आहे, तुम्हाला सांगते की जेव्हा जेव्हा मला असं वाटतं ना की मी छान दिसतीये, ह्यांनी काहीतरी बोलावं, तेव्हा बरोबर हे काही कौतुक नाही करणार, तेव्हा बघणार पण नाही नीट.
ठीक आहे, इथनं पुढं तुझं रोज
अशी करणार. केलंच पाहिजे कौतुक केलं की मग अजून उत्साह येतो.
थांब ना, बोल. कौतुक करतो इथनं पुढं रोज कौतुक करतो, चाहे तू शॉर्ट्स मध्ये असो, जीन्स मध्ये असो.
कसे असो, तुमच्या बायको आहे ना, कौतुक केलंच पाहिजे आणि ते लास्ट पर्यंत.
हा हा, शॉर्ट्स मध्ये होतो, शॉर्ट्स मध्ये असं, शॉर्ट्स मध्ये दिसले ना कधी म्हणणार अरे असला माकड तर मी लोणावळ्यात पाहिलं होतं.
ठीक आहे, आवडलं मला उत्तर. तुम्ही म्हणणार चालत्या गाडीत ब्लॉक करतोय असं, पण आमच्या गाडीची स्पीड एकदम कमी आहे. फुल फोकस्ड आहे. क्रूज सेट केलाय मी रस्त्यावर आणि साईडनी चालतोय.
ते गाणं बंद करा.
तुम्ही का अचानक कॅमेरा चालू केला मॅडम?
आता
हात एवढा लांब घ्यायची गरज नाही, थोडं जवळ घेऊन रिलॅक्स बस असं.
ठीक आहे, ठीक आहे, एवढा ठीक आहे. बर, आता तुम्ही मला एवढे प्रश्न विचारले,
अच्छा, माझा वॉच फिरला
आता माझा एक प्रश्न, मी एक प्रश्न विचारणार तुम्हाला.
का? का पण
विचारणार, मला वाटलं, तुम्हाला वाटलं म्हणून तुम्ही मला विचारलं की नाही, मग आता मला वाटलं,
मी मला वाटलं ते मला वाटलं मी करणार, तुला वाटलं ते तुला करायचं, मला वाटलं ते मी केलं, तुला वाटलं ते मी नाही करणार.
मला वाटलं ते मी करणार. तुम्हाला भांडायचं आता, तुम्हाला भांडायचंय.
तुला भांडायचं का? एक बोटाची पण नाही.
माझ्या नखा इतक्या पण नाही तुम्ही, समजलं ना? समजलं ना? चला, जास्त बोलायचं नाही.
मला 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 खोकला होतोय, मला Overdose करायचा, मला 4 चमचे प्यायचे सिरप,
हळूहळू असं असं केल्यावर असंच होणार. ए जा यार, जा दीपू, गप्प बस यार.
मला मला 4 चमचे सिरप प्यायचे, 4. विचार विचार चल
नाही. ठीक आहे, विचारते.
विचार, प्रश्न विचार.
हा, आता जेव्हा मी अशी साडी नेसून तुमच्या समोर येते,
जेव्हा तू अशी साडी नेसून माझ्या समोर काय येते, काय येते, काय येते माझ्यासमोर?
तुमच्या समोर येते, अशी छान दिसते, छान वाटते, मग कोणाच्या समोर जाऊ मी?
आरशाच्या आधी त्या आरशाला तर विचार मी चांगले दिसते का नाही.
आरशा समोर जाऊनच तुमच्या समोर येत असते मी. त्याला वाटत असतं म्हणून मग आरशाला वाटतच त्याला की मी चांगली दिसते म्हणून.
आरशाला आरशाला वाटतं भूत आलाय कोणतरी.
त्याला माहितीये मी चांगलीच दिसते. त्याचं पण जाऊ द्या, माझ्या मनाला माहितीये मी चांगली दिसते,
असा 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 खोटं कॉन्फिडन्स ठेवायचा. ठीक आहे, बोल.
चांगला कॉन्फिडन्स आहे माझ्यामध्ये.
बर बोल.
तर तुम्हाला आता सिरियसली विचारते, गपचूप नीट उत्तर द्या, नाही तर मग मला वाईट वाटेल. ठीक आहे, तर मला सांगा, आता मी जी साडी नेसली आहे, जो आउटफिट आहे माझा, ते बघून तुम्हाला आत्ताच्या आत्ता कोणतं गाणं तुमच्या मनात येते ते गाऊन दाखवायचं तुम्हाला. एवढा विचार दीपू, एवढा विचार करायची गरज नाहीये.
चांगला गाणं, चांगला विचार बघतो ना मी.
लवकर, लगेच लगेच.
अरे जिसकी बीबी मोटी उसका भी बड़ा नाम है.
काय संबंध दीपू? नाही यार
मग ठीक आहे, मग
दीपू, चांगलं गाणं बोला यार.
प्यार हमें किस मोड़ पे ले आया. मी खरं सांगू का आता? ठीक आहे, जेव्हा तू घरातून आलती ना, मी त्यावेळेस असं केलं की काही गाडीत आल्यावर तुम्हाला दाखवतो मी.
हम्म, हम्म, हम्म.
मला त्यावेळेस हे गाणं सुचलं होतं.
फूलों के रस में नहा के लाई धीमी सी खुशबू बना,
अगं माझा नवरा तोंड दिला.
तेरी आंखों में है हल्का सा नशा. हे गाणं. मेरे ख्यालों की मलिका, मेरे ख्यालों की मलिका, चारों तरफ तेरी छैया रे, थाम ले आके भैया.
आलो की मलिका.
धर ना बाबा,
अरे
हे गाणं सुचलं. शपथ
बस यार, अजून काय पाहिजे? हेच हवं असतं मुलींना.
नको तारीफ कर, चल.
अरे तारीफ नाही यार दीपू, हेच तर हवं असतं मुलीला.
बाय गाईज, बाय गाईज. हे खोटं होतं, स्क्रिप्टिंग होती सगळी. हे प्रतिभा काय पण बोलतीये.
कुछ भी यार, मार खा तुम्ही म्हणून असं मार खात असता. जा तिकडं, तू म्हणूनच होतोय.
लगे लय खुश होते. आम्ही असं लय कमी करतो
कमी करता आणि एवढं पण कमी नाही केलं पाहिजे
गाईज. मी असं हसत पण नाही कधी. म्हणजे आधीच होतं की असं काही ना काही गोष्टी आहे, भांडणं भांडणं नाही, पण तो स्वभावच असा झालता की मी एकदम फ्री नव्हतो राहत. म्हणजे असं राहतो, बोलतो ना, तिला लय बरं वाटतं. काय केलंय बघा हिने
की नका.
माझ्या गाडीत, काय केलंय बघा.
मी नाही केलं यार, सगळं माझं होतं तिकडं, मी नाही.
सो गाईज, आम्ही आत्ता प्रशांत दादाच्या तिथं ढोळ्या जेवणला जाऊन आलोय. खूप मजा मस्ती केली. आणि जसं तुम्हाला सांगितलं होतं की आम्ही तिथं जास्त कॅमेरा म्हणजे ऑन नाही विसरतो डायरेक्ट, कारण ग्रुप बसतो, मजा मस्ती बोलणं खूप भारी मुमेंट असतो. ते केलं आणि आता आम्ही परत निघालोय घरच्या साईडला. एक्सप्रेस हायवेला ट्रॅफिक आहे म्हणून आम्ही ओल्ड हायवेने आलोय.
आणि तसंही आलंच असतो आपण ओल्ड हायवे.
आणि तसंही तिला यायचंय, कारण तिला इथं मॅगी खायची असती.
मॅगी घ्यायची लोणावळ्याला.
तर आता तिला मॅगी खायला नेतो आणि मग तिथनं आम्ही निघू घरी.
Thank you. या मॅगी खायला, चीज मॅगी.
रात्रीचे किती वाजलेत सांगता येत नाही मला.
1 1.5.
1:30 वाजले, 1:30 गाईज, 1:30 वाजता मॅडमची इच्छा आहे मॅगी खायला. दादाची तर काय दादाने दिलं नाही खायला तुला.
तरी पण मला भूक लागली. जुन्या आठवणी ताज्या झाल्या जरा.
रोज म्हणतो हा गाईज हिला की बाहेरचं खायचं नाही, हे करायचं नाही, बंद करायचं नाही. हा बंद करते, बंद करते. रोज काय ना काय खाते.
आता दिवाळी झाल्यावर एकतर मला गोड पण खूप आवडतं, त्याच्यामुळे विषयच नाही.
गोड बंद करायचं खायला.
मी एकटी खाऊ?
येस. सो गाईज, आजचा दिवस कसा झालाय, काय झालाय, I know अख्खा ब्लॉग गाडीत शूट झालाय, पण असे पण ब्लॉग झाले पाहिजे. आणि I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आम्हाला आता घरी जायला 1 ते 1.5 तास आहे, तर घरी जायला वेळ लागेल थोडा. तर मला असं वाटतं हा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. आणि गाईज, एक खरं सांगतो, माझा चेहरा नाही दिसत आहे, खोटं सांगू का?
नाही, खोटं सांगा.
मग गाईज, एक खोटं सांगतो तुम्हाला की घरी खूप काम चालू आहे, पसारा चालू आहे सध्या, हे ते. तर त्या नादात ना असं कन्फ्युज झालं की काय काय करू. एक ना ह्या ब्लॉग नंतर तुम्हाला एक डेली रुटीनचा ब्लॉग देतो मी, ज्याने तुम्हाला कळेल की का होत नाही, की आमच्याकडनं प्रॉपर ब्लॉगिंग का होत नाही. कारण आम्ही ना दोघं एका जागेवर नसतो. जेव्हा ती घरी असते तेव्हा मी घरी नसतो, जेव्हा मी घरी असतो तेव्हा ती घरी नसते. खूप वर खाली. एक वेळा फक्त आमचा वरचा रूम उद्या, आणि तुम्हाला उद्या रूमचं पण अपडेट देतो. आम्हाला फरशी घ्यायला जायचंय उद्या. आपण मग डेली रुटीन, हा डेली रुटीन तुझ्या अख्खा रूम तुझ्या चॉईसने होणार आहे.
आणि माझ्या चॉईसने मला सोबत घेऊन जायचंय.
मला फक्त झोपायला जागा दे, ठीक आहे?
हा हा चालेल.
आणि मला थोडीशी कपडे ठेवायला जागा दे.
हा चालेल.
सो गाईज, आता आपण हा ब्लॉग इथंच एंड करू आणि एक डेली रुटीनचा ब्लॉग लवकरच येईल. सो स्टे ट्यून्ड आणि I hope हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. सॉरी मी अडकतो.
आवडला असेल.
आणि आपण आता इथनं पुढं पुढं भारी भारी ब्लॉग करू आणि हा ब्लॉग आपण इथंच एंड करू.
ओके, Bye bye.